Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्र शासनाने मंदिर उघडण्याची परवानगी दिली असून जिल्हा प्रशासनाने जिल्हा बंदी केली आहे. तरी ज्या भाविकांचे दोन्ही लसीकरण पूर्ण झाले आहे अशा भाविकांना जिल्हा बंदीतून सूट मिळावी अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हा अधिकारी यांना करण्यात आली. सदरील निवेदन हे गणेश पाटील, तालुका अध्यक्ष निखिल अप्पा अमृतराव, शहर अध्यक्ष सागर काळे, तालुका उपाध्यक्ष संतोष यादव, जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी उपस्थित चंद्रकांत गायकवाड, अरुणा आलुरे, सविता भोसले, सतीश लोंढे, अभिजित रोटे, अखिलेश पुराणिक, इसाक शेख, अनिकेत रोटे, आकाश चव्हाण उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.